नमस्कार, Swadishta Marathi Kitchenच्या आजच्या या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मंडळींचं मनपूर्वक स्वागत. म्हणजे आपण मागच्या व्हिडिओमध्ये माहिती घेतली की तुलसी विवाह या सणाची, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच कार्तिक पौर्णिमा, जो तुलसी विवाह समाप्तीचा दिवस असतो या दिवसाची. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शास्त्रोक्त पद्धतीने कार्तिक पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमा किंवा देव दीपावली या दिवसाचं महत्त्व तसेच पूजाविधी आणि वेगवेगळ्या प्रांतातील आणि वेगवेगळ्या धर्मातील लोक हा दिवस कसा साजरा करतात हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले आहे. कार्तिक पौर्णिमा आणि त्रिपुरारी पौर्णिमा 2024 हा हिंदू कॅलेंडरनुसार कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जाणारा एक शुभ सण आहे. कार्तिक पौर्णिमा 2024 शुक्रवार दिनांक 15 नोव्हेंबर रोजी साजरी केली जाईल. जाणून घेऊया कार्तिक पौर्णिमा 2024 तारीख, वेळ, महत्त्व, विधी, व्रत, मंत्र आणि हिंदू धर्मातील परंपरा. कार्तिक पौर्णिमेबद्दल. कार्तिक पौर्णिमा हिंदू, जैन आणि शीख लोक कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी साजरी करतात. असे मानले जाते की कार्तिक पौर्णिमेला भगवान शंकराची पूजा केल्याने त्या व्यक्तीच्या जीवनात सौभाग्य आणि समृद्धी येते. कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा किंवा त्रिपुरी पौर्णिमा किंवा देव दिवाळी असेही म्हणतात. कार्तिक पौर्णिमा हा सण दिव्यांचा सण दिवाळी साजरी केल्यानंतर साजरा केला जातो. कार्तिक पौर्णिमा 2024 तारीख आणि वेळ. कार्तिक पौर्णिमा 2024 शुक्रवार दिनांक 15 नोव्हेंबर रोजी साजरी होईल. मुहूर्त 15 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 6:19 पौर्णिमा तिथी सुरू होईल. ती शनिवार दिनांक 16 नोव्हेंबर रोजी पहाटे 2:58 असेल. कार्तिक पौर्णिमेचं महत्त्व. कार्तिक पौर्णिमा हा सण एक शुभ दिवस मानला जातो. विविध धर्म आणि संस्कृतींचा महत्त्वाचा मानला जातो. तो हिंदू, शीख आणि जैन यांच्याद्वारे साजरा केला जातो. राधाकृष्णाचे महत्त्व. हा दिवस राधा आणि कृष्णाच्या पूजेसाठी पवित्र मानला जातो. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी राधाकृष्णाने गोपींसोबत रासलीला केली असे मानले जाते. कार्तिक पौर्णिमा जगन्नाथ मंदिर, पुरी आणि इतर राधाकृष्ण मंदिरांमध्ये मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. शंकराचे महत्त्व. कार्तिक पौर्णिमेचे दुसरे नाव म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा आहे, जे भगवान शंकराचे उपनाव आहे. त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाने देवांचा पराभव करून अंतराळात त्रिपुरा नावाची 3 नगरे वसवली होती.
शंकरांनी एकाच बाणाने राक्षसाचा वध करून सर्व नगरांचा नाश केला. त्यामुळे हा दिवस त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. तुळशी आणि विष्णूचे महत्त्व. कार्तिक पौर्णिमेला मत्स्य नावाच्या भगवान विष्णूच्या अवतारांपैकी एक साजरा केला जातो. वृंदा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तुळशीची देखील या दिवशी पूजा केली जाते. कार्तिकेयाचे महत्त्व. दक्षिण भारतात हा दिवस शिवपुत्र आणि युद्धाचा देवता भगवान कार्तिकेय यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी लोक त्यांच्या पूर्वजांचे स्मरण करतात. गुरु नानक यांचे महत्त्व. शीख धर्मात गुरु नानक जयंती ही कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी साजरी केली जाते. कार्तिक पौर्णिमा उत्सव आणि विधी. कार्तिक पौर्णिमा देशभरात उत्साहात साजरी केली जाते. कार्तिक पौर्णिमेच्या काही प्रसिद्ध विधी आणि उत्सव खालीलप्रमाणे. लोक तीर्थक्षेत्रात व पवित्र स्नान घेतात. आनंदी आणि शांतीपूर्ण जीवनासाठी भगवान विष्णूची पूजा करण्यासाठी फुले, दिवे आणि अगरबत्ती लावली जाते. कार्तिक पौर्णिमेला भक्त सत्यनारायण व्रत नावाचा एक उपवास करतात. लोक मंदिरे आणि घरांमध्ये भगवान शंकराला रुद्राभिषेक करतात. तुळशीचा विवाह देखील या दिवशी करण्याची परंपरा आहे, जिथे लोक वृंदा म्हणजे तुलसी आणि भगवान विष्णू यांचा विवाह लावून देतात. हिंदू धर्मातील उत्सव. हिंदू धर्मातील लोक या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांची पूजा करतात. लोक पवित्र स्नान घेतात आणि त्यांच्या जीवनात आनंद आणि समृद्ध मिळवण्यासाठी उपवास करतात. राजस्थानमधील पुष्कर जत्रा एकादशी प्रबोधिनीला सुरू होते आणि कार्तिक पौर्णिमेपर्यंत चालते. <coughs> तुळशी विवाह. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णूने शाळीग्रामाच्या रूपात देवी तुळशीशी विवाह केला होता. तुळशी विवाह एकादशी प्रबोधिनीच्या प्रारंभापासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत साजरा केला जातो. हिंदू पौराणिक कथेनुसार तुळशी माता देवी लक्ष्मीचा एक अवतार आहे, जी भगवान विष्णूची पत्नी आहे. त्यामुळे हा दिवस कन्यादानाचा विवाहाशी संबंधित विधी करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. लोक या दिवशी तुळशी विवाह आणि विधींची पूजा करतात. भीष्मपंचक. कार्तिक महिन्यात भीष्मपंचक साजरा केला जातो. भगवान कृष्णाने भीष्मपंचक व्रताचे महत्त्व भीष्मांना सांगितले होते. नंतर हे व्रत 5 दिवस पाळले आणि स्वर्गीय निवासासाठी भौतिक शरीर सोडले. या काळात भक्त चांगले आरोग्य आणि आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी उपवास करतात. यावर्षी लोक हा दिवस वैकुंठ चतुर्दशी 2024 म्हणून पाळतील. देव दिवाळी. देव दिवाळी किंवा देव दीपावली हा हिंदू कॅलेंडरनुसार कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला वाराणसी म्हणजे उत्तर प्रदेश येथे साजरा केला जाणारा एक कार्तिक पौर्णिमेचा सण आहे. वाराणसीच्या घाटांवर लोक एकत्र येऊन हा शुभ उत्सव साजरा करतात. बोईटा बंधनं. केळीच्या काड्या, फॅब्रिक नारळाच्या काड्या, दिवे आणि सुपारीच्या पानांनी बोटी सजवून प्राचीन सागरी व्यापाराच्या स्मरणार्थ बोईटा बंदना साजरा केला जातो. जैन धर्मातील उत्सव. जैन कार्तिक पौर्णिमा या तीर्थक्षेत्रात साजरी केली जाते. भगवान आदिनाथ मंदिरात जाण्यासाठी भाविक श्री शत्रुंजय मंत्र म्हणतात. शीख धर्मातील उत्सव. शीख लोक कार्तिक पौर्णिमेला त्यांचे संस्थापक गुरु नानक यांचा जन्मदिवस साजरा केला जातो. हीच गुरु नानक जयंती म्हणून ओळखली जाते. लोक त्यांचा विश्वास साजरे करतात आणि गुरु नानकांच्या शिकवणीचे स्मरण करतात.
पाहिलं मंडळी, अगदी शास्त्रोक्त पद्धतीने आणि सविस्तर पद्धतीने मी ही माहिती सांगितली आहे. तर मग अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि पारंपरिक रेसिपीजसाठी आमचं Swadishta Marathi Kitchen हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, यावरचे सर्व व्हिडिओ आपल्या आप्तेष्टांना शेअर करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नाविन्यपूर्ण रेसिपीज आम्ही जेव्हा यूट्यूबवरती अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला यूट्यूबकडून सर्वप्रथम देण्यात येईल, म्हणजे कुठलाही व्हिडिओ तुमचा बघायचा चुकणार नाही. तर मग आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.